बकाल पीरबावडा. पहिली माझी वही पहिले पेरण, लागले चरण विठ्ठलाच्या. हरी रामा लागले चरण विठ्ठलाच्या. दुसरी माझी वही दुज नाही कुठ, जनी मनी भेट विठ्ठलाशी. हरी रामा जनी मनी भेट विठ्ठलाशी. तिसरी माझी वही तिरमक छाया, इटेवरी उभा देवराया. हरे रामा इटेवरी उभा देवराया. चौथी माझी वही चारी चौकावरी, देखिले हरी द्वारकीचे. हरे रामा देखिले हरी द्वारकीचे. पाची माझी वही पाची पार्वती, ओवाळिले पती रुक्मिणीचे. हरे रामा ओवाळिले पती रुक्मिणीचे. साई माझी वही साई सावळ्याला, रंग राऊळाला विठ्ठलाच्या. हरे रामा रंग राऊळाला विठ्ठलाच्या. साती माझी वही साती सुरती, देखिल्या मूर्ती विठ्ठलाच्या. हरे रामा देखिल्या मूर्ती विठ्ठलाच्या. आठी माझी वही आठी अवतार, फिरून नाही येण संसार. हरे रामा फिरून नाही येण संसार. नाही माझी वही दिंडी संग जावा ज्ञानोबाच्या. हरे रामा दिंडी संग जावा ज्ञानोबाच्या. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली.